अमरावतीमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. खल्लारजवळील बेंबळा खुर्द शेत शिवारात ही घटना घडली आहे. शेतमजूर अमोल अनिल डिके वयवर्ष 37 असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. बेंबळा खुर्द शिवारात अनिल कळके या शेतकऱ्याची शेती आहे. त्यांच्या शेतात हरभरा काढणीचं काम सुरू होतं. दुपारी हरभरा पिकांची मळणी सुरू असताना मृतक अमोल डिके हा हरभऱ्याच्या गंजीवर चढून थ्रेशरमध्ये हरभरा टाकत होता. यावेळी हरभऱ्याची गंजी उंच असताना अचानक शेतमजुराचा पाय घसरून तो थ्रेशरमध्ये पडला. यावेळी थ्रेशर चालू होतं. मृतक अमोलचा डावा पाय प्रेशरच्या पट्ट्यात अडकून थ्रेशरमध्ये गेला. यामुळे अमोल डिके याच्या पायाचा अक्षरशः हजारो तुकडे झाले. उपस्थित शेतमजूर आणि शेतकऱ्यांनी तातडीनं मशीन थांबवली आणि त्याला बाहेर काढलं. रक्तबंबाळ अवस्थेत अमोलला उपस्थित मजुरांनी दवाखान्यात नेण्यासाठी धावाधाव सुरू केली. काही जणांनी रुग्णालयात तातडीनं सूचना देऊन अँब्युलन्स गाडी बोलावली. काही वेळात रुग्णवाहिका दाखल झाली. अनिलची परिस्थिती अत्यंत गंभीर स्थितीत होती. मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला होता. त्यामुळे त्याला तातडीनं अमरावती येथील रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाला. अचानक झालेल्या या घटनेमुळे शिवारात खळबळ उडाली आहे. फक्त एका चुकीमुळं अनिलला आपला जीव गमवावा लागला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.